Sri Swami Samarth. शुभ संध्याकाळ सर्वांना. पाच पाचला पाच मिनटं बाकी आहेत. मी झोपून उठले, चहा करते आता, चहा ठेवते माझ्यासाठी. आमच्या इथं कोणी पित नाही, मी एकटीच पिते. दुपारी एक घटना घडली आमच्या इथं. काय घडली तर एक शेजारीन वारली आमची. तर मैत्रीणच होती माझी, चांगली मैत्रीण होती. बाजूलाच राहत होत्या, दुकान होतं त्यांचं. पण त्यांना काय झालं काय माहीत, बरेच दिवस झाले बिमार होत्या. काय दाताचं इन्फेक्शन झालेलं होतं, तर वारल्या आज त्या. मी गेले होते पाहायला, तर पाहायला गेलं ना तसं माझा मूडच ऑफ झाला. मला काय की काय नाही की कसली तरी भीतीच वाटायला लागली, टेन्शन आल्यासारखं आलं आणि भीती वाटायला लागली. तर जरासं लोळले लोळले आणि उठून चहा करायला आले. म्हणलं चहा पिऊ, किराणा सामान आणलेलं आहे, किराणा सामान भरून घेऊ डब्यामध्ये, जरासं किचन आवरून घेते, कारण आता फोन पण पाहायला मन लागणार गेले. वय खूप कमी होतं बिचारीचं, पंचेचाळीस वर्षाचं वय असेल, जास्त वय नाही. दोन मुलं आहेत आणि लग्नाला आलेला आहे मोठा मुलगा तिचा, पण तिचं आयुष्य संपलं बिचारीचं. माझी खूप छान मैत्रीण होती, खूप गप्पा मारायचो आम्ही, सुख दुःख सगळं सांगायचो एकमेकींना. त्याच्यामुळे थोडंसं मला टेन्शन आलं. बोलण्याच्या नादामध्ये खरकटं पातेलं तसंच ठेवलं दुधाचं आणि चांगल्या पातेल्यातच चहा ठेवला, असं झालं. ते थोडंसं माइंड हे झालं ना माझं, टेन्शनमध्ये आल्यासारखं झाले मी, त्याच्यामुळं मला भीती वाटायला लागली. का का म्हणून की काय नाही की थोडंसं टेन्शन आलं, भीती वाटल्यासारखं वाटायली. चांगली मैत्रीण होती माझी. त्या आमच्या शेजारच्या ताईचा फोन आला मला दुपारी. मला माहीत होतं ते वारल्या म्हणून, म्हणजे त्यांनी सांगितल्यावरच माहीत झालं. त्यांचा फोन आला की वहिनी असं असं झालं म्हणे, तुम्हाला माहिती आहे का? मी म्हणलं बाई मला माहीत नाही हो, म्हणलं दीड दोन महिना झाला त्या दिसनात, म्हणलं बाहेर माहीत नाही म्हणलं मला काहीच काय झालं ते. मग त्या म्हणल्या असं असं झालं आहे, आपण थोड्या वेळानं पाहायला जाऊया. मी म्हणलं ठीक आहे जाऊया म्हणलं, तुम्ही मला आवाज द्या म्हणलं जाते बस, कारण मी एकटी तर जाऊ शकत नाही. मग त्यांनी काय केलं, मी झोपले होते, एक मिनिट, तर मी झोपले होते तर त्यांनी मला आवाज दिला, घरी आले बोलवायला, वहिनी चला म्हणून. मुलगा समोर बसलेला होता, त्यांनी मला मला झोप लागली, मला डोळा लागला होता चांगला, गार झोप लागली होती. पाचच मिनटं झालं की मुलगा आला, मम्मे मम्मे करून जोरात आरडायला. मी असं दचकून उठले का नाही, असं धडधड धडधड करू लागलं का नाही, त्यांनी इतकं जोराने आवाज दिला ना. मी म्हणलं काय जोरात आवाज दिला रे म्हणलं, झोपेत होते मी, गार झोपेत होते, जोराने आवाज दिला ना, मला असं भीतीच घुसली अंगामध्ये. तर आणखीन बी धडधड करायला लागले, कसलं तरी वेगळं टेन्शन आल्यासारखं वाटायला लागलं. माणसाचं काही नसतंय खरं बघा, माणसाचं आयुष्य म्हणजे पाण्याचा बुडबुडा आहे, बरोबर आहे का नाही? आज आहे उद्या नाही.
बेकार झालं. पंचेचाळीस वर्ष वय असेल, मुलगा लग्नाला आलाय, काय सुख पाहिलं नाही. अशी कॉलनीत घटना घडल्यामुळं मी मला करमना गेलं होतं. थोडंसं लोळले आणि त्यानंतर उठले, किराणा सामान आणलेलं होतं, म्हणलं डब्यामध्ये भरून ठेवूया. चला तर मग जे जे सामान भरायचं आहे ते भरणार आहे आणि बाकीचं जे मला वाटायचं आहे, वाटण करायचं आहे ते काढून घेणार आहे. आणि हे शेंगदाणे मी यावेळेस थोडेसे एक्स्ट्रा आणलेले आहेत. गुळ शेंगदाण्याचे मला लाडू करायचे आहेत. डॉक्टरने सांगितले रक्त कमी आहे, त्यामुळं मी शेंगदाणे एक्स्ट्रा आणलेले आहेत. गुळ शेंगदाण्याचे लाडू करणार आहे. याची रेसिपी तुम्हाला शेअर करणार आहे. आपले व्हिडिओ पूर्ण पाहत जा, आवडल्यास सबस्क्राईब करीत जा, लाईक करीत जा. लाईक करायला मात्र विसरू नका, प्लीज लाईक करीत जा, काय पैसे लागत नाहीत काय नाही. चला तर मग मी सामान भरून घेते. थोडासा दिवस बोर झालेला आहे, कारण त्या कॉलनीतच वारल्यानं मग त्याच्यामुळं, आणि आमच्या घराच्या शेजारलाच आहे, त्यामुळं जास्त बोर झालेला आहे. आणि मैत्रीण होती माझी, खूप दिवस झाले बोलत होतो आम्ही, छान बोलत होतो, त्यामुळं बोर होतंय. स्वामी समर्थ. मी मगाशी बोलले तेव्हापासून तुम्हाला आता भेटते. आता मी तुम्हाला एक तर कशामुळे भेटत आहे, एक तर व्हिडिओचा एंड करायचा आहे आणि आपण लोखंडाची कढई घासायची कशाने, हे बघा कशी झालेली आहे लोखंडाची कढई. आणि आता ह्याला पांढरी चक्क कशाने करायची तुम्हाला ते दाखवणार आहे. एकदम सोपी पद्धत आहे, एकदम किती मुद्दा मी काळी होऊ दिली बरं का, दोन तीन दिवस झाले घासली नाही, म्हणलं तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करूया म्हणे. आता माझं काम सगळं झालंय, भांडे वगैरे सगळं किचन ओटा आवरून झालंय. तर मगाशी व्हिडिओ सुरू केलता ना, तर आमचे इथली एक बाई वारली म्हणून शेजारी, चला दाखवते का आहे. थोडंसं लाईट नाही का चमकाय लागला, इथं तोंडावरच लाईट यायला लागलाय, तर तुम्हाला दाखवते. हे बघा, आता कढई घासायला. आपल्या पूर्ण व्हिडिओचा महत्त्वाचा भाग आहे हा, तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा. कोण कोण लोखंडाच्या कढया वापरतं त्यांच्यासाठी खूप उपयोगी आहे. तर लोखंडाची कढई घेतलेली आहे आणि कोणतेही तुम्ही जे साबण वापरता ते सुद्धा वापरू शकता. फक्त हा जे पेपर घेतलेला आहे त्यांनी आपल्याला लोखंडाची कढई एकदम पांढरी शुभ्र चकचक करायची आहे. फक्त पंधरा रुपयाचा पेपर आहे हा. आपण घासणी जरी घेतलं ना पंधरा रुपयाची, तर त्या घासणीनं सुद्धा कढई आपली एवढी चक्क निघत नाही, ते तर ह्या पेपरनं निघतं. हे पेपर कोणता आहे, कुठं भेटतोय, तर रंगाच्या दुकानामध्ये, पुट्टीच्या दुकानामध्ये हा पेपर भेटतोय बघा. फक्त पंधरा रुपयाला आहे. आणि पुट्टी घासायचा पेपर द्या म्हणून म्हटलं ना देतात ते, आणि खूप सारे येतात शंभर रुपयामध्ये, आणि एक वर्षभर किमान जातात शंभर रुपयाचे पेपर. अगदी पाचच मिनिटात कढई बघा इतकी चक्क निघालेली आहे. या ठिकाणी तुम्ही साबण वगैरे कोणतीही वापरू शकता, फक्त हा पेपर घेऊन घासायचा आहे. ॲल्युमिनियमच्या कढया, ॲल्युमिनियमचे डब्बे, ॲल्युमिनियमचा तवा, सगळे भांडे ह्याने चकाचक एकदम नव्यासारखे चमकतात. आता ही कढई बघा तुम्ही किती चमकत आहे, पांढरी शुभ्र निघालेली आहे. आणि यासोबत काळी पडू नये म्हणून सुद्धा टिप्स देणार आहे. पुढे व्हिडिओ पूर्ण पहा. हे बघा एकदम स्वच्छ धुवून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. पाठीमागून काही गरज नाही घासायची आपल्याला, आणि एकदम चकाचक कढई निघालेली आहे, हे बघू शकता.
चला झाली घास. हे बघा अगोदर कशी होती आणि आता कशी झालेली आहे, एकदम चकाचक झाली का नाही कढई. तुम्हाला वरती करून दाखवते थोडंसं. हे बघू शकता कशी झालेली आहे कढई. आता ही काळी पडू नये म्हणून, म्हणजे गंज लागू नये म्हणून काय टिप्स वापरायची आहे आपल्याला. हे बघा काळं नाही बरं का, हे पूर्ण पांढरी झालेली आहे. तर ह्याला एकदम साफ करून ठेवायचं आहे, नाहीतर ग-, ग-, गॅसवर गरम करून ह्याला पाणी सुकून ठेवायचं आहे. थोडंसं तेल लावायचं आहे म्हणजे काळी पडत नाही, गंज लागत नाही. हे बघा एकदम चकाचक झालेली आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. आणि पंधरा रुपयाच्या पेपरने आपण एकदम चकाचक कढई करू शकतो. जास्त काही आपल्याला झंझट लागत नाही घासायला, काही नाही. एकदम पाचच मिनिटात एकदम स्वच्छ कढई केलेली आहे. तुम्ही पाहिलेलं आहे. माझं सगळं आवरून झालंय, फक्त बेसिंग घासायचं राहिलं होतं, कारण ती कढई धुतली ना मी, त्याच्यामुळं बेसिंग ठेवलं होतं घासायचं. हे बघा आता पण घासून पण झालेलं आहे एकदम स्वच्छ. पाणी टाकून घेते. आणि हा एक छोटासा पेपरच, हा पेपर किती कमालचा आहे बघा, पंधरा रुपयाचा आहे फक्त. आणि हे पुट्टीचं दुकान असते ना, कलर वगैरे भेटतंय तिथं, हे पंधरा रुपयालाच भेटतंय. एकदाच तुम्ही शंभर रुपयाचे आणून ठेवले तर वर्षभर जातात आणि खूप चांगला आहे, उपयोगी आहे. तर मी आमच्या घरी पुट्टी केली तेव्हा फेकून दिलेलं नाही, तसे ठेवलेत. खूप सारे एवढे मोठे उरलेले आहेत ते ठेवलेले आहेत. ॲल्युमिनियमच्या कढया, ॲल्युमिनियमचे डब्बे, स्टीलचे डब्बे तुम्ही काही घासू शकता. आणि एवन किचन वट्टासुद्धा एकदम स्वच्छ क्लीन निघतो, त्यांनी बेसिंगसुद्धा निघतो छान क्लीन एकदम. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या फेसबुक I डीला, फेसबुक पेजला फॉलो करा. माझ्या तोंडावर लाईट पडायला म्हणून तोंड चमकायला लागले. चला, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. शुभरात्री सर्वांना. हे शेवटचं काम असते बेसिंग धुणं, म्हणजे शेवटचं रात्रीचं झालं. चला पाणी टाकून घेते आता.